हिरानंदानी येथील राजमाता जिजाऊ उद्यानातील नूतनीकरण आणि सुविधांबाबत आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. राजमाता जिजाऊ उद्यानासाठी राज्य शासनानं 4 कोटींचा निधी मंजूर केला असून त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. त्याबाबतचा आराखडा आयुक्तांनी दाखवला. यावेळी केळकर यांनी विविध सूचना केल्या आहेत. अनेक उद्यानांच्या नूतनीकरणासाठी किंवा नव्यानं निर्मिती करण्यासाठी खासदार आमदारांचा निधी वापरला जातो, परंतु कालांतरानं या उद्यानांकडे दुर्लक्ष झाल्यानं त्यांची दुरावस्था होते. हे टाळण्यासाठी एनजीओना उद्यानांची जबाबदारी द्यावी, उद्यानांच्या जोपासनेसाठी महापालिकेनं आर्थिक तरतूद करावी, अशी सूचना केळकर यांनी केली आहे. राजमाता जिजाऊ उद्यानात तूर्तास जिजाऊंचं तैलचित्र स्थापन करण्यात यावं, पुढील काळात मंजुरी मिळाल्यानंतर पुतळाही उभारण्यात यावा, यावर आयुक्तांनी सहमती दर्शवली आहे. काही दिवसांपूर्वीच या उद्यानातील राजमाता जिजाऊ उद्यान या नावाचे फलक उद्यान विभागाकडून काढण्यात आल्यानं मराठा समाज आक्रमक झाला होता. मराठा आंदोलकांनी केलेल्या मागणीनुसार आयुक्तांनी हा फलक पुन्हा उभारण्याचं मान्य केल्याचं केळकर यांनी सांगितलं. आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारावर यावेळी टीका केली. अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी जागरूक नागरिकांना दरवेळी न्यायालयात जावं लागतं. कोर्टाच्या आदेशानंतरच कारवाई केली जाते. ही बाब संतापजनक आहे. प्रशासनानं वेळीच कारवाई करावी. केवळ निवडणूक आली म्हणून आंदोलनं न करता भाजप वर्षभर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सक्रिय असतो, भ्रष्टाचारावर आसूड ओढत असतो, असंही केळकर यांनी स्पष्ट केलंय.